तर आता आलो मी खाली. हे बघा आता आजचा डिश मम्मी करणार आजची काय डिश आहे आजची दाखवतो तुम्हाला मी. टान टाडांग.
हो,
<laughs> आजचा बघा मेनू.
तर आज आहेत आमचे खेकडे.
हे बघा ते ना नांग्या नांग्या तोडलं वाटतं का ना, नांग्या तोडलं ना.
हे आणल्यात आमच्या गावाकडनं एवढे मोठ्या नांगडं तोडल्या, नांग्या तोडायच्या.
हम्म.
तर आपण आता वेगळ्या पद्धतीने दाखवू खेकड्या कशा असतात ते.
हम्म. आजचा रेसिपी शेफ आहे मम्मी. कारण आता तुम्ही बघितलं असेल आमचा आधीचा व्लॉग गावाकडचा, तर त्यात आमच्या आवाजावर पण तुम्हाला कळत असेल की बाबा यांचं शरीर हल्लंय सगळं.
पायल दमली आता, पायल जरा थोडासा आराम. नंतर पायल पण छान बनवते खेकड्या, तसं काय नाही.
पण ह्या वेळेस दरवेळेस तुम्हाला पाहायला नाही बघायला भेटणार, भेटती म्हणून आज मम्मी.
एक मी
त्यांना नांगे तोडलं तरी काय घाबरती.
हे बघा एवढा मोठा मोठा खेकडा आहे. चल काढ फोटो आता थांब.
हे मावशीने आणले आम्हाला गिफ्ट घेऊन, शेतात काम केले म्हणून. आता हे साफ करायचे पहिले, भरपूर आहेत बापरे, मोठे थोडे आहेत.
अरे बा,
गेला एक चाललाय फोन चाललाय चालला चालला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, कसं उड्या मारतोय बघितलं का? आता ह्याला तोडायचं, धर आता फोटो काढ. मारतोय बघ, हे बघ, हे बघ,
हा म्हणून तर त्याच्या जीव वाचणारच ना.
हे बघ, हे बघ.
हे कसं धाबलं त्या जोरात नीट असं तर असं व्यवस्थित त्याला फोटो नाही काढला. नांगे तोडा लागली तर मम्मी
अशा नांग्या तोडायच्या. आता बरेचसेच लोक वेगळ्या पद्धतीने करतात. ह्या नांग्या आहेत ना अख्ख्याच टाकतात कालवणामध्ये. आता ह्या नांग्या अख्ख्या नाही टाकायच्या. ह्या नांग्यांचं मी काय करते ना ते बघा नंतर ब्लॉगमध्ये. ह्या अशा पूर्ण तोडून घ्यायच्या. ही रेसिपी पायलला पण येते, पण पायल आता दमलेलं आहे. पायल भात लावणी केली त्यामुळे ती दमली, म्हणजे ते अंग दुखायला लागले सगळंच.
तिने भात लावणी केली त्या तुम्ही बघितलं असेल ब्लॉग, अंग डोकं विका सगळं दुखायला लागलं तिचं.
हां, मग आता गावाकडनं येताना त्यांनी आणले अशा खेकड्या. आमच्या गावाला मिळतात अशा खेकड्या. तसं पुढे पुढचा महिना श्रावण लागला, हे आत्ताच मिळतं.
तसे बघा इथे विषय चालू आहे ना इकडं मस्तपैकी पप्पाने बनवला मेनू. बघा भेळ गावाकडनं काल भेळ आणली होती, ते बनवली पप्पाने मस्तपैकी. हे बघा आता
हो, हे आता हे खेकडे केले वेगळ्या. हो हो, हे खेकडे केले वेगळे आता.
तरी पण ते जेवण ते अजून मरत नाही लगेच ते.
हम्म, पाणी ठेवले ते ना आणल्यावर, गावाकडनं आणल्यात गावाकडनं, तरी पण एवढे अजून जिवंत आहेत. त्यांना आणल्याने आम्ही पाण्यात ठेवलं होतं. काय अशा खेकड्या घेतल्यात बघा दोन वाजता, आता वाजले संध्याकाळचे सहा, तरी खेकडे जिवंत असे. त्याच्याकडनं आम्ही घेतो ना खेकड्या, म्हणजे कातकरी लोक असतात त्यांच्याकडनं घेतो खेकड्या. तर ती काय करतात, हे असे नांगे तोडून देतात. हे आहेत ना, हे असे आम्हाला ते तोडून देतात.
हे मग हे हे टाकायचं अख्खं अख्खच, हे अख्खं नाही टाकायचं.
तर तुम्हाला दाखवलं मम्मी काय करते ते पुढं.
हम्म.
तर चला आता भेळ खाऊन घेऊ. बॉडी हे नांगे आणि हे
हे पेंदे असतो, हा पेंद्यातलं हे सगळं काढायचं.
साफ करायचं सगळं,
हे
सगळं साफ करून घ्यायला लागतं.
हां हे सगळं हे हे टाकून द्यायचं आणि फक्त हेच घ्यायचं. हे तोडायला लय कठीण असतं दगडावानी. हे हे असं करायचं. ही घाण आहे ना, ही घाण ही टाकून द्यायची, ही नाही घ्यायची, हे घ्यायचं नाही, हे टाकून द्यायचं. आणि हे हे जे आहे ना हे घ्यायचं, ह्याला पण अजून नंतर परत साफ करायचं. हे पिवळे आहेत ना, हे अंडे आहेत पिवळे, हे घ्यायचं पिवळे अंडे. हे आता मी एवढं असं साफ करून घेतलं हे सगळं. आणि ह्याच्यामधली ही अंडी काढलेत मी, हे अंडी आहेत ह्याची, हे नांगे आहेत, हे नांगडे आहेत असे, हे असे म्हणले मोठाले मोठाले नांगडे आहेत. आणि आता हे हे जे आहेत ना, हे जे इथनं तोडायचं, हे इथनं तोडायचं. हे जे टोकदार असतं ना, हे म्हणजे त्यांची नखं, ही नखं तोडून टाकायची. ती एकदा तुम्ही ह्या खेकड्या अशा प्रकारे करून बघा. आणि ह्या कडे लय आयुर्वेदिक असतं हे खेकड्या, खाऊन पण बघा, करून पण बघा. मी बऱ्याच जणांच्या बघितल्यात खेकड्या. हे नांगे आहेत ना, हे लोक हे नांगे अशाच अख्ख्याच टाकतात तेला भाजीमध्ये. तर ह्या कधीही अशा अख्ख्या टाकायच्या नाहीत, हे आहेत ना अख्ख्या टाकायच्या नाहीत. मी दाखवते त्याची प्रोसिजर तुम्हाला कशी करायची ती. हे मला तोडून होते, मग दाखवते तुम्हाला कशी प्रोसिजर करायची ह्याची. आता त्या बारीक बारीक नांग्या होत्या ना, त्या नांग्या आपण तोडल्या, मिक्सरमधून काढल्या. मिक्सरमधून हे काय अशा बारीक केल्या मिक्सरमधून. आता त्याला आहे ना ह्या अशा चाळून घ्यायच्या चाळणीमध्ये. हे सगळ्या त्याचा तो चर निघतो ना, तो चर काढायचा आणि त्याचा रसा रसा मग कालवणात टाकायचा. हे असा त्याचा सगळं हे ना, हे हे असं सगळं त्याचं काढायचं. हे ज्या नांग्या आहेत ना, आपण नांग्या निघाल्या होत्या ना, त्या मिक्सरमध्ये वाटल्या त्या नांग्या. आता त्या नांग्या आपण अशा चाळणीने चाळायच्या, हे अशा चाळणीने चाळायच्या. आणि त्याचा जे हा चुरा निघतो ना, हा टाकून द्यायचा चुरा. ह्याचं सगळं धुवून धुवून घ्यायचं चांगलं, धुवून धुवून हे असा रस काढायचा चांगला त्याचा, हे असा रस काढायचा. ह्या रसामध्ये सगळं असतं जीवनसत्व. आणि मग आता इथं आपण हे आपण हे वाफायला ठेवले खेकड्या नांगे वगैरे टाकून हे हे सगळं आपण वाफलायला ठेवले. आता हे हे वाफलून द्यायचं जराशी हळद मिठामध्ये. त्यानंतर मसाल्याची तयारी करून मग मसाला टाकायचा. हे बघ, हे असा चार निघतो, पण ह्याला आहे ना चांगलं दोन तीन पाण्याने धुवून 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 घ्यायचं चांगलं चर.
त्यात का टाकायला परत
पाणी घालते ना त्यात आता.
आता हे ना हे टाकून द्यायचं, हे नाही घ्यायचं, हे कचकच लागते ना. आता हे त्याची कव कवच होतीत ना, हे टाकून द्यायचं आता हे. आणि हे जे हे जे येळलेलं पाणी आहे ना, आता हे एवढं पाणी मी नांग्यांचं काढलंय. आता हे पाणी आपण मसाला बिसाला परतला. आता हे काय खेकड्या मी परतायला ठेवल्यात, हे बघू शकता तुम्ही. हा अशा खेकड्या परतायला ठेवल्यात मी. हळद आणि मीठ टाकले आणि तेल टाकले. आता तेलातून ह्यात खेकडे चांगले परतून द्यायच्या आणि त्याची अंडी पण आहे त्याच्यामध्ये. मग आता त्याच्यामध्ये मसाला बिसाला टाक, हे काढायचं परत आणि आपल्या मटणावानीच मसाला भाजून मट मसाला बिसाला भाजायचा. आणि हे पाणी मेन महत्वाचं त्यात टाकायचं. आपण जसं गुळवण्याला आमटेला आमटी करतो आपण पुरणाची आमटी, तर आपण कसं येळवणी काढतो डाळीचं, ते महत्वाचं असतं आपल्याला आमटीसाठी. तसं हे पाणी खेकड्यांसाठी महत्वाचं असतं. आता हे मी मसाला घेतलाय वाटायला, हा कांदा घेतलाय भाजून तळून, टमाटा घेतलाय थोडा तळून, कोथिंबीर अद्रक लसूण घेतले थोडंसं भाजून, आणि हे खोबरं, आणि हा घरकुल मसाला आणि हा चिकन मसाला फोडणी दे फोडणी द्यायच्या टायमाला दाखवते मी. तर हे एवढं आता वाटण वाटते मी. आणि हे परत परतून झाले आपलं. आता ह्याला नंतर मटणासारखंच फोडणीला द्यायचं, दाखवते नंतर मी तुम्हाला. आता वाटलेला मसाला टाकलाय मी, परतून घेतलाय चांगला. आता त्याच्यामध्ये हा थोडासा एक पुडी घरकुल मसाला, हा घरकुल मसाला टाकला आणि हा चिकन मसाला
अरे काय नको नको रे,
चांगलं परतून घ्यायचं. आणि आपला घरचा कुटलेला मसाला आहे हो,
हे दाखवलंच नाही तू काढलेलं.
हे पण हे असं हे का काढून ठेवले. आता हे हे परतून झाले सगळं. हे अंडी बिंडी आहेत ह्याच्यामध्ये सगळं आपण मिक्स करून परतून टाकले. आणि हे पाणी आपण काढलेलं आहे, हे अजून एकदाच ह्या चाळणीने चाळून टाकायचं, कारण आतमध्ये काय त्यामध्ये चरबीर असेल काय असेल तर ते अजून परतून टाकायचं. तर हे बघा, हे आता आता हे मसाला हलवल्याच्या नंतर यातमध्ये थोडंसं आता मुरून द्यायचं ह्याला मसाल्यातच.
नंतर पुढं काय
मसाल्यात मुरल्याच्या नंतर मग आपण पाणी टाकायचं. हे हे पाणी आहे ना, हे पाणी चाळून पाणी त्यामध्ये टाकायचं. झालं कालवण. तर बघा आता हे आमचं खेकड्याचं कालवण कसं झालंय ते. हे सगळे अंडी आहेत वरती खेकड्यांचे, आणि तो नांग्या वाटून टाकलेत ना, त्या नांग्या वाटून टाकलेले आहेत मी चाळणीने गाळ गाळून गाळून.
आणि आता हा नांगा आमचा सोनू खाणार आहे आणि आमच्या सोनूला नांगा खाता येत नाही. एकदा काय झालं होतं, सोनू आमचा ना असंच खेकडं आणलं, त्या लहान होता तर का नांगा खाताना त्याच्या दाताला तार असताना ती तारच तुटली होती. तर पायल दमली होती काल, ती कधी पहिले लावणी केली नाही, तिने पण पहिल्यांदा लावणी केली. आम्ही सगळ्यांनीच पहिल्यांदा तशी लावणी केलेली आहे. तर ती दमली होती, त्यामुळं ती आज काय ब्लॉगमध्ये आली नाही जास्त, ती थकली खूप, त्यामुळं मीच बनवला स्वयंपाक. मग आता बघा तुम्हाला कसं वाटतंय, खा खाऊन खा, मग मला सांगा टेस्ट कशी झाली ती.